गेल्या शतकापासून खुंटलेल्या मैंदर्गी शहराचा विकास आता भरून निघणार असून विकास कामांच्या जोरावरच मैंदर्गीच्या मतदारांनी नगर परिषद स्थापनेपासूनच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्ता दिली आहे. भाजपच्या पहिल्या नगराध्यक्ष म्हणून अंजली योगीनाथ बाजारमठ मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या असून त्यांच्यासह तब्बल 18 नगरसेवक विजयी झाले आहेत. ही विजयगाथा मैंदर्गीच्या दृष्टीने विकासात्मक नव्या युगाची नांदी ठरली आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची ठरली. तब्बल 135 वर्षांची परंपरा मोडीत काढत भाजपने सत्ता हस्तगत केली असून मतदारांनी गटातटाच्या राजकारणाला नकार देत विकासालाच कौल दिला आहे. आमदार कल्याण शेट्टी यांनी भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते योगीनाथ बाजारमठ यांच्या पत्नी अंजली बाजारमठ यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देत योग्य नेतृत्वावर विश्वास दाखवलाय. सर्वपक्षीय संबंध, विकासाभिमुख भूमिका आणि जनतेशी असलेली नाळ यामुळे योगीनाथ बाजारमठ यांचा योगी फॅक्टर मैंदर्गीत यशस्वी ठरला असून शहरात विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. या विजयात भाजपचे युवा नेते संजय मोरे यांचेही मोलाचे योगदान लाभले आहे.
आज दिनांक 21/12/2025 रोजी मेहेंद्री शहर भारतीय जनता पार्टीसाठी आज सुवर्ण दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली व मेहेंद्री शहराचे माननीय सुरेशजी नागोर व सर्व मित्रमंडळ परिवार यांच्या संयुक्त माध्यमातून आम्ही यावर्षी भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व स्वीकारून आम्ही या ठिकाणी भाजपाच्या नगराध्यक्षपद व उर्वरित 20 नगरसेवकासाठी आम्ही निवडणूक लढली. यामध्ये आम्हाला 18 नगरसेवक व एक नगराध्यक्ष मेहेंद्री शहरवासियांनी आम्हाला अशी बहुमूल्य आज भेट दिलेली आहे. त्यामुळे मी मेहेंद्री शहरवासियांचं अत्यंत मेहेंद्री शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अत्यंत ऋणी आहे. व मी संजय मोरे, मी एक मराठा समाजाचा असून भारतीय जनता पार्टीनं आमच्या समाजावरती विश्वास ठेवून मला या ठिकाणी उमेदवारी दिली, याबद्दल मी माननीय पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचं अत्यंत ऋणी आहे. व मेहेंद्री शहर भारतीय भाजपच्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि आम्हाला त्यासाठी दिवसाचं रात्र जे केलं, याबद्दल मी मेहेंद्री शहरवासियांचं माझ्या पक्षाकडून व स्वतः माझ्याकडून मी अत्यंत ऋणी आहे.
नाही, येणाऱ्या काळात भाजपाच्या वतीने आता
भारतीय जनता पक्षाचा येणाऱ्या काळामध्ये आम्ही माननीय नगराध्यक्षा आमच्या ताई अंजलीताई बाजारमठ व आमच्या सर्व नगरसेवकाच्या माध्यमातून व पाणीदार आमदार सन्माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली मेहेंद्री वासियांसाठी आम्ही ड्रेनेजची लाईन आता पाणीपुरवठा सध्या काम चालू आहे. विविध रस्ते, क्रीडांगण.
पाण्याची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था व जे सिटी सर्वेचे जे अधुरे काम आहे ते काम आम्ही पूर्ण करू, असे मी मेंढे शहरवासियांना सांगू इच्छितो.
येणाऱ्या काळात मैंदर्गीच्या विकासासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही, असा ठाम विश्वास आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दिला असून आता मैंदर्गीचा विकास थांबणार नाही हे निश्चित झाले आहे.
135 वर्षानंतर गटाच्या स्वार्थी राजकारणाला कंटाळून माननीय मोदी साहेब आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या देशात, राज्यात, अक्कलकोटमध्ये, विशेषतः मैंदर्गीत जे विकास कामं होत होते त्या सगळ्या विकास कामाला प्रतिसाद म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष आणि पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक लढली गेली, त्या निवडणुकीत मैंदर्गीकरांनी यावेळी गटाच्या स्वार्थी राजकारणाला वैतागून विकासाचं कास त्यांनी आज धरलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली 20 पैकी 18 उमेदवारांना आणि नगराध्यक्षाला घवघवीत मोठ्या मताधिक्याने निवडून दिलेलं आहे. मी मैंदर्गी वासियांचं मी खूप शतशः आभार व्यक्त करतो आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र कष्ट करून, रक्ताचं पाणी करून ही निवडणूक जिंकली, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. शुभेच्छा.